सर्वात पहिले तर Swarupa's Kitchenमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण बनवतोय ब्लॅक फॉरेस्ट केक. हा मी तुम्हाला एकदम basic cak कसा बनवतात हे सर्व दाखवलेलं आहे आणि ह्याच्यामध्ये ॲडव्हान्स म्हणजे हा व्हिडिओ जास्त करून मी बिगिनर्स करता बनवलेला आहे, त्यामुळे ह्या व्हिडिओमध्ये मी भरपूर अशा टिप्स सांगितलेल्या आहेत ज्या तुम्हाला खूपच उपयोगी पडतील. तर चला पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वात पहिले आता इथे आपल्याला गनाश बनवायचा आहे, चॉकलेट गनाश. तर मी इथे पन्नास ग्रॅम एवढं डार्क चॉकलेट घेतलेलं आहे. मी थोडंसं जास्तच क्वांटिटीमध्ये करते जेणेकरून मला नेक्स्ट केकला सुद्धा वापरता येईल. तर हे डार्क चॉकलेट मी एका बाउलमध्ये घातलेलं आहे आणि त्यामध्ये हे बघा खाली असं एक भांडं घेतलेलं आहे, भांड्यामध्ये पाणी घेतलेलं आहे. आपल्याला डबल बॉइल्ड मेथडने चॉकलेट मेल्ट करायचं इथे. एकदम भांड्याच्या अशा कडेला लागेल एवढं तुम्ही भांडं घ्यायचं. तुमच्याकडे जर अजून मोठं भांडं असेल तर ते सुद्धा चालेल. तर आता हे चॉकलेट आपल्याला मेल्ट करायचंय. तर आता आपल्याला ह्यामध्ये घालायचे अर्धा कप एवढं Whipping Cream. जर लागत असेल तर नंतर अजून एक ते दोन चमचा घालूयात, काही प्रॉब्लेम नाहीये. तर सर्वात पहिले आता आपण गॅस ऑन करूयात आणि हे चॉकलेट आपल्याला व्यवस्थित Whipping Cream बरोबर मेल्ट करून घ्यायचे. आता ह्यामध्ये मी घालते अर्धा चमचा एवढा बटर. बटरने काय होतं ना, गनाशला छान अशी मस्त एक शायनिंग येते. जर तुम्हाला नसेल घालायचं तर तुम्ही हे स्किप करू शकता. तर हे बघा आता हे आपल्याला संपूर्ण असं चॉकलेट, बटर आणि Whipping Cream व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचे. अजिबात घाई करायचं नाहीये, गॅस फास्ट करायचा नाहीये, स्लो गॅसवरच आपल्याला हे असं व्यवस्थित मेल्ट करून घ्यायचे. तर हे बघा आता आपलं चॉकलेट बऱ्यापैकी इथे छान मेल्ट झालेलं आहे आणि आपलं गनाश छान असं मस्त तयार झालेलं आहे, एकदम शायनी असं गनाश. आता ह्यामध्ये आपल्याला पूर्णपणे हे जे बारीक बारीक लम्स आहेत हे सर्व आपल्याला काढायचे, तोपर्यंत आपल्याला हे असंच ढवळत राहायचंय. आता इथे आपण गॅस बंद करूयात आणि जे पण गनाशमध्ये बारीक बारीक असेल ना ते सर्व ऑटोमॅटिक हीटने मेल्ट होऊन जाईल. तर हे बघा आपलं मस्त स्मूथ आणि शायनी असं गनाश तयार झालेलं आहे. आता तुम्हाला जर अजून स्मूथ पाहिजे असेल ना तर काय करायचं, एक एक गाळणी घ्यायची आणि गाळणीने हे गनाश छान असं मस्त गाळून घ्यायचे, जेणेकरून त्यातले बारीक बारीक जे दिसत असेल ना ते सर्व निघून जाईल आणि अजून स्मूथ आपलं गनाश येईल. पण आता इथे मला करायची गरज वाटत नाहीये. तर इथे आपलं आता गनाश तयार झालेलं आहे. आता हे आपण थंड करून घेऊया आणि साईडला ठेवून देऊयात. एकदम पण थंड करायचं नाहीये, नॉर्मल कोमट असेल म्हणजे अगदी आपल्याला बोट लावता येईल एवढं आपल्याला नॉर्मल करून घ्यायचंय. तर आता इथे मी घेतलेला आहे चॉकलेट स्पंज. हा मी ऑलरेडी बेक करून ठेवलाय आणि हा कसा बेक केला याची रेसिपी मी संपूर्ण ऑलरेडी व्हिडिओला अपलोड केलेली आहे चॅनलला, तर त्याची सुद्धा लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तुम्ही तिकडे जाऊन बघू शकता. आता हा केक आपल्याला सर्वात पहिले तर कट करून घ्यायचा. तर इथे मी दोन लेयर्स केलेला आहेत ऑलरेडी. आता इथे मी हा वरचा टॉप लेअर आहे ना हा मी इथे कट करून घेते. हा जर आपण नाही कापला तर आपला केक आहे ना इव्हन होणार नाही, तरी पण हा आपल्याला मध्ये बसवायचा आहे. आता हा बेस आपल्याला मध्ये कसा बसवायचा आहे हे मी तुम्हाला संपूर्ण पुढे दाखवते, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत स्टेप बाय स्टेप बघत राहा.
तर आता हे बघा, आपले दोन बेस इथे तयार झालेले आहेत. तर आता इथे मी केक बोर्ड घेतलेला आहे आणि केक बोर्डवरती वरचा जो टॉप लेअर आहे ना तो मी इथे घेतलेला आहे, कारण आपण जेव्हा पेस्ट्री कट करू किंवा काय केकचे पीसेस वगैरे कट करू तेव्हा व्यवस्थित असं आपले पीसेस निघाले पाहिजे, म्हणून आपल्याला वरचा जो टॉप बेस आहे ना तो इथे घ्यायचा आहे. त्यानंतर आता इथे मी घेतलेला आहे Sugar Syrup, मी साखरेचं पाणी करून घेतलेलं आहे. ह्याने आपल्याला स्पंज व्यवस्थित असा सोक करून घ्यायचा आहे, जेणेकरून केक खाताना सुका सुका लागणार नाही. तर हे बघा, व्यवस्थित आपल्याला सर्व साईडने एकदम कडेपर्यंत हे पाण्याने छान मस्त सोक करून घ्यायचं आहे. तर आता आपल्याला ह्यावर क्रीम लावायचे. तर मी इथे पायपिंग बॅगमध्ये क्रीम घालून घेतलेलं आहे, जेणेकरून आपल्याला एकदम इझी असं क्रीम लावता येईल. आपण हे पॅलेट नाईफने सुद्धा लावतो, पण मी तुम्हाला एकदम बेसिक मेथड जी आहे ती इथे दाखवते. तर हे बघा, असं गोल गोल करत आपल्याला हे क्रीम सर्व साईडला पायपिंग बॅगने व्यवस्थित पसरवून घ्यायचे, म्हणजे आपल्याला एकदम सोपं जाईल. त्यानंतर काय करायचे, आपल्याला पॅलेट नाईफ घ्यायची. पॅलेट नाईफने हे क्रीम आहे ना फक्त असं इव्हन करायचे, म्हणजे सर्व साईडला असं इक्वल करायचं, फक्त सरकवायचे. तर हे बघा, तुम्ही बघू शकता आपलं एकदम सोप्या आणि साध्या पद्धतीने इकडे क्रीम लावून झालेलं आहे. म्हणजे अजिबात जास्त मेहनत घ्यायची गरज नाहीये की आपलं क्रीम इथे इक्वल नाहीये. तर इथे आपला पहिला बेस जो आहे तो इथे तयार झालेला आहे. आता आपण ह्यावर घालूया तयार केलेलं chocolate ganache. Black forest cake म्हटल्यावर इथे चॉकलेट गनाश तर आलंच. तर आता हे गनाश आपलं व्यवस्थित असं थंड झालेलं आहे, म्हणजे कोमट आहे हे, एकदम नॉर्मल कोमट नाही, खूपच कोमट आहे. आता हे आपल्याला केक बेसवरती सर्व साईडला पसरवून घ्यायचंय. तुम्ही ह्या जागी इथे आतमध्ये बारीक चिरलेल्या चेरी सुद्धा घालू शकता तुमच्या आवडीनुसार, पण मी चेरीज नंतर घालणार आहे वरतून, त्यामुळे मी आतमध्ये फक्त इथे गनाश घालते. आता आपल्याला काय करायचंय, ह्यावरती छोटा जो बेस आहे ना तेव्हा आपण केलेला तो इथे ठेवायचा आहे, कारण हा बेस पण आपला वेस्ट केला नाही पाहिजे. तर काय करायचं, हा बेस आता आपल्याला व्यवस्थित असा कव्हर करायचा आहे. तर सर्वात पहिले आता इथे आपल्याला परत एकदा या बेसवरती छान शुगर सिरपने सोक करून घ्यायचे. सोक केल्याच्या नंतर पुन्हा एकदा क्रीम आपल्याला सर्व साईडला अशी व्यवस्थित गोल गोल पसरवून घ्यायची. जशी आपण पसरवली पहिल्या बेसवर तशीच पसरवून घ्यायची आणि त्याला सेम पॅलेट नाईफने आपल्याला व्यवस्थित अशी इक्वल करायची. आता हे बघा, साईडला अजिबात बेस नाही तरी सुद्धा इथे आपलं क्रीम थोडंसं जास्त लागणार आहे. तर ही क्रीम मी व्यवस्थित इथे पसरवून घेतलेलं आहे. आता आपल्याला पॅलेट नाईफने त्याला व्यवस्थित असं इक्वल करायचंय, जेणेकरून आपण वरचा जो बेस ठेवू ना तो प्रॉपर असा वर खाली होणार नाही, एकदम सरळ असा राहील. तर हे बघा, आता मी व्यवस्थित असं इक्वल करून घेते. आता ह्यावर आपल्याला घालायचंय आता यावर आपल्याला घालायचंय परत एकदा चॉकलेट गनाश. ही प्रोसेस तुम्हाला प्रत्येक लेअरमध्ये करायची. ह्यामुळे केक आपला खूप सुंदर आणि टेस्टी तर एवढा लागतो की तुम्हाला खाल्ल्यावरच कळेल. तर हे बघा, चॉकलेट गनाश आता मी ते सर्व साईडला पसरवून घेते.
गनाश पसरवल्याच्या नंतर आता ह्यावरती आपल्याला एकदम शेवटचा बेस, म्हणजे एकदम केक जेव्हा आपण स्पंज बेक करतो तेव्हा त्याचा लास्टचा बेस आपल्याला इथे पहिला ठेवायचा आहे. तर हे बघा, हा सुद्धा बेस आता आपल्याला व्यवस्थित असा शुगर सिरपने सोक करून घ्यायचा आहे. त्यानंतर आता आपल्याला काय करायचंय, ही जी साईडला क्रीम आलेली आहे ना ती आता आपल्याला काढायची. तर ती आता आपण बघूया ती कशी काढायची. तर सर्वात पहिले आपण ही क्रीम साईडला व्यवस्थित अशी कोट करून घेऊयात. ह्यालाच म्हणतात क्रम कोटिंग. क्रम कोटिंग म्हणजे हे जे बारीक बारीक तुम्हाला क्रम्स दिसत असतील केक बोर्डवरती आलेले, हे सारखे सारखे मध्ये यायला नाही पाहिजे, म्हणून आपल्याला हे क्रीमने व्यवस्थित त्याला आतमध्ये दाबून टाकायचं. ह्यालाच म्हणतात क्रम कोटिंग. तर हे बघा, आता सर्व क्रम्स जे आहेत ते आपले आतमध्ये गेलेले आहेत. असं सर्व साईडला आपल्याला हा पॅलेट नाईफ असा फिरवून हे क्रीम व्यवस्थित सर्व साईडला लावून घ्यायची आहे. त्यानंतर आता आपल्याला हा जो वरचा बेस आहे ना हा पूर्ण कव्हर करायचा आहे क्रीमने. तर आपण परत एकदा पायपिंग बॅगने अशी गोल गोल क्रीम फिरवत असा कव्हर करून घेऊयात आणि त्यानंतर पॅलेट नाईफने आपल्याला हे सर्व साईडने क्रीम असं इक्वल करायचे आणि हे जे एक्स्ट्रा क्रीम जे आलेले आहे ना खाली ते पण आपण नंतर साईडने कव्हर करणार आहोत. तर हे बघा, पहिले आपल्याला हा बेस वरचा छान मस्त इक्वल केल्याच्या नंतरच ही जी क्रीम आली आहे त्याला आता पॅलेट नाईफ फिरवून हे बघा अशा प्रकारे अजून एकदा सेकंड क्रम कोटिंग करून घेऊया. म्हणजे आपला केक जो आहे तो प्रॉपर इथे क्रम कोट करून झालेला आहे. त्यानंतर आता ही वरची क्रीम आहे ना ती आता आपल्याला पॅलेट नाईफने अशी आतमध्ये ढकलत ढकलत त्याला पण असं मस्त छान इक्वल करून घ्यायचंय. ही आपली पहिली प्रोसेस आहे, म्हणजे पहिलं क्रीमिंग आहे. अजून आपल्याला याला सेकंड लेअर द्यायची आहे फ्रेंड्स. तर हे बघा, आता हा केक आपला क्रम कोट करून झालेला आहे. आता ह्याला आपण दहा मिनिटाकरता फ्रीजला ठेवून देऊयात सेट व्हायला, म्हणजे जेणेकरून आपण जेव्हा सेकंड क्रम कोट करू तेव्हा व्यवस्थित त्याच्यावर कोटिंग चढेल. तर हे बघा, आता आपला केक छान मस्त सेट झालेला आहे, दहा मिनिट झालेले आहे. त्यानंतर आता इथे आपल्याला पुन्हा एकदा वरती एक्स्ट्रा क्रीम टाकून घ्यायचे. क्रीम टाकायला इथे अजिबात कंजूसी करू नका, इथे तुम्हाला एक्स्ट्रा क्रीम घालायचे. हे जे एक्स्ट्रावालं क्रीम आहे ना हे नंतर सर्व बाहेर निघणार आहे, पण आपल्याला इथे आता केकला छान व्यवस्थित असं हे जे दिसतंय ना मध्ये मध्ये स्पंज, हे पूर्णपणे पॅक करून टाकायचे. तर हे बघा, आता पॅलेट नाईफ इथे मी क्लीन केलेली आहे आणि हा वरतून पॅलेट नाईफ अशी फिरवत फिरवत आपल्याला व्यवस्थित असं हे टॉप पहिले व्यवस्थित इव्हन करून घ्यायचे. तुम्ही बघू शकता अजिबात म्हणजे खड्डे वगैरे गॅप्स वगैरे अजिबात नाही, एकदम स्मूथ आणि शायनी आपली अशी क्रीम आहे आणि ती व्यवस्थित मी पहिले वरच्या साईडला पसरवून घेते. त्यानंतर आता ही क्रीम जी वरच्या साईडला पसरवून नंतर जी खाली उतरते ना क्रीम, ती आपल्याला आता साईडला अशी पॅलेट नाईफने फिरवून घ्यायची, जेणेकरून आपल्याला अजून एक्स्ट्रा क्रीम घ्यायची गरज नाही. आणि जर लागलं तर तुम्ही मध्ये मध्ये इथे थोडी थोडी अशी क्रीम घेऊन जिकडे जिकडे तुम्हाला वाटतंय की जिकडे जिकडे गॅप आहे, जिकडे जिकडे आपला स्पंज दिसतोय तिकडे तुम्ही ही क्रीम परत लावू शकता एक्स्ट्रा घेऊन. तर हे बघा, आता मी सर्व जे गॅप आहेत, हे जे स्पंज दिसतोय हे मी आता व्यवस्थित असं भरून घेते, जेणेकरून आपला स्पंज दिसणार नाही. आता केकला आपल्याला छान मस्त अशी डिझाईन करून घ्यायची. त्याकरता इथे मी घेतलेला आहे स्क्रॅपर. तुम्हाला जे आवडतं डिझाईन ते तुम्ही इथे घेऊ शकता. तर मी इथे मिडलवालं जे आहे म्हणजे मध्यम आकाराची डिझाईन ती आता इथे मी घेते. आणि हे बघा, असं केक बोर्डवरती आपल्याला हा स्क्रॅपर फक्त ठेवायचा आहे आणि टर्न टेबल असा फिरवत जायचा आहे, जेणेकरून आहे ना छान अशी मस्त इथे डिझाईन पडते. आणि ह्याला अजिबात दाबून करायचं नाही, एकदम हलक्या हाताने तुम्हाला हा टर्न टेबल असा फिरवायचा आहे आणि स्क्रॅपर सुद्धा एकदम हलक्या हाताने पकडायचा आहे. जर तुम्ही दाब देऊन पकडलं तर आपल्या क्रीममध्ये हा स्क्रॅपर जाऊ शकतो आणि सर्व जो केक स्पंज आहे तो बाहेर दिसू शकतो. तर हे बघा, आपली केवढी सुंदर अशी इथे डिझाईन तयार झालेली आहे. आता राहिलं वरचा टॉप. वरच्या टॉपला बघा इथे एक्स्ट्रा क्रीम आलेली आहे, तर ती क्रीम आता आपल्याला काढून घ्यायची. तर त्याकरता काय करायचंय, आपल्याला पॅलेट नाईफ परत एकदा क्लीन करून घ्यायची आणि हे बघा असं आतमधल्या साईडला तुम्हाला ही अशी क्रीम सरकवायची आणि एकदा सरकवल्याच्या नंतर परत तुम्हाला पॅलेट नाईफ अशी क्लीन करायची आहे आणि नंतर पुन्हा एकदा आपल्याला ही क्रीम अशी सरकवायची. क्रीम साईडला काढायची आहे, पॅलेट नाईफ क्लीन करायची एका कपड्याने. हे बघा आता ही क्लीन नाहीये, तर आता मी हे एका कपड्याने क्लीन करून घेते. त्यानंतर आपल्याला पॅलेट नाईफ परत एकदा वरतून अशी आतमध्ये क्रीम सरकवायची. हे तुम्हाला सारखं सारखं करायचं, त्याकरता आपली प्रॉपर अशी फिनिशिंग जी आहे ना केकवरती ती येणार आहे. तर हे बघा मी कसं करते, त्या प्रकारे व्यवस्थित असा आपला वरचा बेस सुद्धा सेट करायचा आहे. आणि ही जी खाली केक बोर्डवरती एक्स्ट्रा क्रीम आहे ना ही सुद्धा जेवढी होईल तेवढी आपण पॅलेट नाईफने काढून घेऊयात. आणि त्यानंतर आपल्याला हा केक बोर्ड जो आहे तो व्यवस्थित असा एका ओल्या कपड्याने, थोडासा कपडा ओला करायचा आहे आणि ओल्या कपड्याने आपल्याला ही क्रीम काढायची. सुका कपडा घेऊ नका, नाहीतर मग ती क्रीम आहे ना केक बेसलाच चिकटून राहील. तर हे बघा मी ओल्या कपड्याने ह्या केक बोर्ड जो आहे तो व्यवस्थित असा इथे आता क्लीन करून घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि हे बघा आता आपण हा केक परत एकदा सेट करायला एक दहा ते पंधरा मिनिटाकरता फ्रीजमध्ये ठेवून देऊया, जेणेकरून आपल्याला ह्याच्यावरती छान असं सुंदर डिझाईन करता येईल. तर आता इथे मी घेतलेला आहे गनाश, छान ते पायपिंग बॅगमध्ये भरून घेतलेलं आहे. आता ह्याने आपण व्यवस्थित अशी डिझाईन करून घेऊ. तुम्हाला पाहिजे त्या प्रकारे तुम्ही ते डिझाईन करू शकता. तर मी इथे एक साईडचा जो भाग आहे ना तो असा गनाशने व्यवस्थित असा फिल करून घेते, जेणेकरून केक खूपच सुंदर दिसेल. तर हे बघा अशा प्रकारे सर्व साईडला गनाश तुम्हाला पाहिजे तेवढं पसरवून घ्यायचं. जास्त पण टाकू नका, नाहीतर मग जास्त टाकलं तर मग केक बेसवरून गनाश आहे ना एकदम खाली येऊन बाहेर पडू शकतं. तर हे बघा आता इथे आपलं गनाश जे आहे तिथे टाकून झालेलं आहे. त्यानंतर आपण हे परत पाच मिनिटाकरता फ्रीजला ठेवूया, जेणेकरून आपल्याला इथे डिझाईन करता येईल छान. तर हे बघा पाच मिनिटानंतर तुम्ही बघू शकता आता इथे आपला केक सेट झालेला आहे, म्हणजे गनाश सेट झालेला आहे. आता मी एक पायपिंग बॅगमध्ये नोझल घातलेला आहे आणि हे मी ओपन स्टार रोज नोझल घेतलेला आहे. आता ह्या नोझलने मी छोटे छोटे असे छान मस्त गुलाब काढून घेते. तुम्हाला पाहिजे तेवढे तुम्ही इथे रोजेस घालू शकता. तर इथे मी फक्त तीनच रोजेस पायपिंग बॅगने करून घेतलेले आहेत. आता आपल्याला काय करायचं आहे, ह्यानंतर इथे बघा साईडला बॉटमला आपल्याला डिझाईन करायची. तर इकडे एका साईडला गनाश आहे, त्यामुळे मी इथून अर्ध्यामधूनच खालून अशी मस्त छान बॉर्डर करून घेते. दोन्हीही नोझल सेम आहेत, फक्त ते छोट्या आणि मोठ्या आकारामध्ये आहेत. त्याच्यामुळे लहानवाला नोझल जे आहे ते आपल्याला जनरली खाली बॉर्डर करता उपयोगी पडतं. तर हे बघा अशा प्रकारे केवढी छान अशी मस्त आपल्या केकवरती बॉर्डर झालेली आहे. आता सर्वात शेवटी हे बघा इथे स्प्रिंकल मी घेतलेले आहेत. तर हे स्प्रिंकल आपल्याला इथे केकवरती टाकून घेते. तर माझ्याकडे सिल्वर कलरचे बॉल्स होते, तर इथे मी टाकून घेते. तुमच्याकडे जर नसतील तर तुम्ही हे स्किप करू शकता. तर हे बघा केवढा सुंदर आणि मस्त आपला केक दिसतोय. आता सर्वात शेवटी इम्पॉर्टंट म्हणजे ब्लॅक फॉरेस्टचं इन्ग्रेडियंट चेरी. चेरी शिवाय ब्लॅक फॉरेस्ट केक जो आहे तो इनकम्प्लीट आहे. तर इथे मी तीन चेरीज घेतलेल्या आहेत. ह्या आपण या रोजेसवरती छान मस्त ठेवून घेऊयात. आणि हे बघा आपला केवढा सुंदर आणि मस्त असा केक इथे तयार झालेला आहे. तर मी बघू शकता फ्रेंड्स. आता मी इथे अर्धा किलोच्या ब्लॅक फॉरेस्ट केकला चॉकलेट Premix घेतलेला आहे दोनशे ग्रॅम म्हणजेच दोन कप. पाणी घेतलेलं आहे वन ट्वेंटी एम एल म्हणजेच हाफ कप. त्याचबरोबर तेल घेतलेलं आहे दहा एम एल म्हणजेच वन अँड हाफ टेबलस्पून. शिवाय डेकोरेशन करायला मला इकडे क्रीम लागलेला आहे दोनशे ते अडीचशे ग्रॅम म्हणजेच वन अँड हाफ कप. आपण जे गनाश बनवलंय त्यामध्ये चॉकलेट तुम्हाला घ्यायचे पंचवीस ग्रॅम आणि क्रीम घालायचे तुम्हाला इथे दोन ते तीन टेबलस्पून. बेस बॉक्स इथे घेतलेला आहे. तर हे बघा ह्या केकची टोटल प्राइस जी होते ती फक्त एटी फाय रुपीज. आपण पंच्याऐंशी रुपयामध्ये हा केक बनवलेला आहे आणि तुम्ही हा विकू शकता तीनशे ऐंशी ते चारशे रुपयापर्यंत. तुम्हाला मी ही जास्तीत जास्त प्राइस सांगितली तीनशे ऐंशी ते चारशे. बाकी तुमच्या एरियानुसार डिमांड जसा असेल तसा तुम्ही हा केक विकू शकता. तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज माझ्या व्हिडिओला एक लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, जेणेकरून मला सुद्धा मोटिवेशन मिळेल. आणि असे अजून भरपूर पुढे व्हिडिओज येणार आहेत. पुढे अजून ॲडव्हान्स ट्रिक सुद्धा मी सांगणार आहे, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर चला परत भेटूया अशा एका छान रेसिपी बरोबर. तोपर्यंत असं छान छान खात राहा.